बऱ्याच दिवसांपासून माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओज येत नाहीत, तर सगळ्यांना वाटते की मी कुठे गेले आणि काय करते, तर आज ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथं बघा, मी छोटंसं कॅन्टीन चालू केलं आहे पनवेलमध्ये आणि त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचे पदार्थ मिळतात. जसं यूट्यूबवरती माझं चॅनल मॉनिटाईज झालं, माझं पेमेंट सुरू झालं आहे आणि त्यानंतर मी हे छोटंसं कॅन्टीन चालू झालं. यूट्यूबचा खरं सांगू खरंच खूप फायदा होतो आणि प्रसिद्धी देखील मिळते आणि आपल्या हाताला जर चव असेल ना तर आपली प्रगती नक्कीच होते. तर इथे बघा, मी छोटंसं कॅन्टीन चालू केलं आहे आणि खूप मला रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे अगदी पहिल्या दिवसापासून. तर सकाळी आल्यापासून म्हणजे माझे स्टार्टिंग होतं नाश्त्यापासून, नाश्ता, नंतर दुपारचं जेवण आणि त्यानंतर संध्याकाळचं जेवण. तसेच मध्ये मध्ये मी ऑर्डर देखील घेते, कोणाला काय पाहिजे असेल वेगळं तर ते देखील बनवून देते. तर इथं बराच रिस्पॉन्स मिळतोय. माझं जे कॅन्टीन आहे ते पनवेलमध्ये, न्यू पनवेलमध्ये आहे आणि इथं न्यू पनवेलकरांना जर कॅन्टीनमध्ये येऊन कुठल्याही पदार्थाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की या. Maya's Kitchen म्हणून माझं हे कॅन्टीन आहे. व्हेज थाली असतात, तसंच नॉनव्हेज थाली देखील आहे. सुरमई थाली, मच्छी थाली, अजून मटन थाली, चिकन थाली, कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज इथं खायला मिळेल. फ्राय मासे मिळतील, पापलेट, सुरमई, अजून व्हेजमध्ये भरपूर दाल, राईस, दोन भाज्या असतात, तसंच चपाती, लोणचं, पापड वगैरे. शिवाय तांदळाची, ज्वारीची, बाजरीची भाकरी आणि नाचणीची देखील भाकरी असते. ऑर्डरप्रमाणे मी भाकरी देखील बनवून देते. आज मला पन्नास पुरणपोळ्याची ऑर्डर होती, तर ती ऑर्डर देखील माझी पूर्ण झाली. छान रिस्पॉन्स मला मिळतो. हे सगळं श्रेय मी यूट्यूबला आणि तुम्हा सर्वांना देणार आहे. जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं आणि आज मी इथपर्यंत पोहोचले, स्वतःच्या पायावरती उभी राहिले. तसंच माझं जो आनंद आहे तो मी तुमच्याबरोबर कसा व्यक्त करू हेच कळत नाही आहे. खरंच मी खूप खूप खुश आहे. याचं सर्व श्रेय मी फक्त तुम्हालाच देणार आहे, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी आज इथपर्यंत पोहोचू शकले नसते. माझे व्हिडिओ बरेच जण बघतात, सबस्क्रायबर माझे चौदा ते प पंधरा हजार माझे सबस्क्रायबर आहेत. ते सर्व व्हिडिओज पाहतात, माझे मला छान छान कमेंट करतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांनी मला इथे माझे सबस्क्रायबर मला येऊन भेटतात की नाही तुमचे खरंच पदार्थ खूप छान आहेत आणि ते टेस्ट देखील आता त्यांना करायला मिळतात, याचा मला खूप आनंद होतोय. आणि ही कॅन्टीन चालू करण्या अगोदर मला एक मनामध्ये भीती वाटत होती की मला रिस्पॉन्स मिळेल की नाही मिळेल, माझी मेहनत तर वाया जाणार नाही ना.
पण याच्या सगळं विरुद्ध झालं. मला रिस्पॉन्स खूप म्हणजे खूप चांगला मिळाला. तसंच माझी मेहनत जराही वाया जा गेलेली नाही आहे. मला ना असं कस्टमर येतात तेव्हा असं मला वाटतं की मी अजून काहीतरी करावं, मी अजून काहीतरी करावं. मी अजिबात थकली जात नाही. सकाळ ते संध्याकाळपर्यंत मी काम करत असते तरी मला थकवा अजिबात जाणवत नाही. जेवण तयार होण्या अगोदरच इथे कस्टमर उभे असतात. नंतर जेवण तयार झालं की ते जेवण दुपारपर्यंत सगळं संपलं जातं आणि नंतर पुन्हा एकदा संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली जाते. बऱ्याच दिवसांपासून मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले नव्हते, पण मुलींनी सांगितलं, मग मी यूट्यूबमुळे तू इतकी सक्सेस झालीत तर यूट्यूबला अजिबात विसरू नकोस. पहिला यूट्यूबवरती तू व्हिडिओ टाकत जा आणि नंतर तुझं पुढचं काम करत जा. तर मी कुठलीही रेसिपी आता यूट्यूबवरती याच्यापुढे शेअर करेन तुमच्याबरोबर, छोटी मोठी जशी जसा मला वेळ मिळेल तशी मी नक्की शूट करेल. कारण प्रत्येक वेळेस आपण कॅमेरा घेऊन शूट करू शकत नाहीत, कारण कस्टमर आणि जेवणाची तयारी, तसंच इतकं भरपूर सारी क्वांटिटीमध्ये जेवण बनवायचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. जसा वेळ मिळेल आणि जसं मला वाटेल तसं मी यूट्यूबवरती नक्कीच व्हिडिओ शेअर करेल. व्लॉग म्हणा किंवा कुकिंगचे व्हिडिओ तुमच्या पुढे नक्कीच येतील यापुढे देखील. तुमच्याशी बोलता बोलता एक मेनू मी तयार केलेला आहे, म्हणतो म्हणजे राजमा मसाला. आज मला पुरणपोळ्यांची ऑर्डर देखील आहे. पुरण तयार करून ठेवले मी आणि आता हे सगळं व्हेजचं जेवण झाल्याच्या नंतर म्हणजे राईस प्लेट झाल्याच्या नंतर मी पुरणपोळ्या लाटायला बसणार आहे. तसंच अधूनमधून देखील मला छोट्या मोठ्या ज्या काही ऑर्डर येतात त्या मी घेत राहते. आजच्या मेनूमध्ये दाल, राईस, तसंच चपाती, अजून राजमा असणार, वांग्याची भाजी आहे आणि चना मसाला, हे व्हेजचा मेनू आजचा आहे. आणि तसंच पुरणपोळी आणि कटाची आमटी देखील आहे. आज गोकुळाष्टमी आहे आणि आज बरेच लोक नॉनव्हेज खात नाहीत, पण अशीच आता अंडा भुर्जीची ऑर्डर आली तर मी पटकन बनवून देते, कारण न खाणाऱ्यांबरोबर खाणारे देखील असतात काही. आता इथं बघा दुपारच्या जेवणाचं तुम्हाला दाखवते, तर इथं सगळं ऑलमोस्ट संपलेलं आहे आणि आता इथून पुढं जी तयारी होणार ती संध्याकाळच्या जेवणाची करावी लागणार आहे. तर या पद्धतीचा माझा दिनक्रम असतो.